नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. कधी कधी आपल्या आयुष्यात अशी परिस्थिती येते जेव्हा एखादी व्यक्ती आपल्याशी बोलायला तयार नसते, पण त्याच वेळी ती आपल्यालाही बोलू देत नाही. तुम्ही बोलण्याचा प्रयत्न करता, पण ती व्यक्ती तुमच्यापासून दूर राहण्याचा प्रयत्न करते. तुम्ही बोलू लागल्यास ती व्यक्ती आणखीनच अस्वस्थ होते. अशा वेळी मनात अनेक प्रश्न निर्माण होतात की नेमकं काय करावं. समजा तुमच्या दोघांमध्ये काहीतरी वाद झाला आहे किंवा काही गैरसमज निर्माण झाले आहेत, ज्यामुळे ती व्यक्ती तुमच्यावर नाराज आहे. तुम्हाला वाटतं की फक्त एकदा बोललो तर सगळं ठीक होईल, पण समोरची व्यक्ती बोलू इच्छित नाही. याउलट ती व्यक्ती तुमच्यावर चिडलेली आहे किंवा तुमच्यामुळे ती त्रस्त झाली आहे आणि म्हणूनच ती तुमच्याशी संवाद टाळत आहे. अशा वेळी एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की जरी तुमचं त्या व्यक्तीवर खूप प्रेम असेल किंवा तुम्हाला त्यांच्याबद्दल खूप आदर असेल, तरी त्यांच्या मनामध्ये तुमच्याबद्दल काही गैरसमज आणि नकारात्मक भावना असू शकतात. तुम्हाला असं वाटतं की एकदा त्यांच्याशी बोललो तर सगळं काही व्यवस्थित होईल, पण तुमच्या बोलण्याच्या प्रयत्नामुळे परिस्थिती अधिकच बिघडू शकते. जर तुम्ही अशा वेळी त्यांच्या मागे लागलात किंवा सतत बोलण्याचा प्रयत्न केलात तर त्यांना असं वाटू शकतं की तुम्ही त्यांच्या स्वातंत्र्यावर मर्यादा आणत आहात. यामुळे तुमच्याबद्दलचा त्यांचा राग आणखीन वाढू शकतो आणि त्यांच्या मनात तुमच्याबद्दलची नकारात्मकता आणखीन घट्ट होऊ शकते. अशा वेळी तुमचं बोलणं त्यांना आणखीन त्रासदायक वाटू शकतं. त्यामुळे अशा परिस्थितीत तुम्ही स्वतःला थोडं शांत ठेवलं पाहिजे. तुम्ही त्यांच्याशी जबरदस्तीने बोलण्याचा प्रयत्न करण्याऐवजी त्यांना थोडा वेळ आणि थोडी मोकळीक द्या. कदाचित काही दिवसांनी, काही काळानंतर ती व्यक्ती स्वतःहून तुमच्याशी बोलायला येईल. त्यांना त्यांच्या मनातील भावना आणि विचार शांतपणे मांडू द्या. तुम्ही लगेच प्रतिक्रिया न देता फक्त शांतपणे ऐका. या परिस्थितीत तुम्ही तुमच्या भावनांचा आदर करा, पण त्याचवेळी समोरच्या व्यक्तीच्या भावनांचाही आदर करा. कधीकधी शांत राहणं आणि योग्य वेळेची वाट पाहणं हेच सर्वात प्रभावी ठरतं. बोलणं थांबल्यावर काय करायचं? जेव्हा एखाद्या जवळच्या व्यक्तीशी अचानक बोलणं थांबतं तेव्हा ती परिस्थिती आपल्यासाठी खूप कठीण असते, कारण ती व्यक्ती आपल्या आयुष्याचा एक अविभाज्य भाग बनलेली असते. तिच्याशी रोज बोलणं, तिची सुखदुःख जाणून घेणं ही एक सवयच झालेली असते. त्यामुळे जेव्हा ही सवय अचानक मोडते तेव्हा आपल्याला कळत नाही की नेमकं काय करावं. मन अस्वस्थ होतं, विचार थांबत नाहीत आणि आपण भावनिक गोंधळात अडकतो. अशा वेळी सर्वात महत्त्वाचं आहे की आपण या परिस्थितीला योग्य प्रकारे आणि शांतपणे कसं समोर जातो. बोलणं थांबल्यावर काही लोक लगेच त्या व्यक्तीच्या प्रत्येक हालचालीवर लक्ष ठेवायला लागतात. ते तिच्या सोशल मीडिया अकाउंट्सवर जाऊन तिच्या पोस्ट पाहतात, ती कधी ऑनलाईन येते हे तपासतात. काही जण तर तिच्या मित्रांना किंवा नातेवाईकांना फोन करून तिच्याबद्दल माहिती काढण्याचा प्रयत्न करतात. पण एक गोष्ट लक्षात घ्या, हे सर्व आपल्याला लगेच थांबवलं पाहिजे. जर तुम्ही खऱ्या अर्थाने त्या नात्यातून बाहेर पडण्याचा किंवा त्याला थोडा वेळ देण्याचा निर्णय घेतला असेल तर त्या व्यक्तीच्या आयुष्यात काय चाललंय हे जाणून घेण्याची ही सवय सोडून द्या. कारण सतत लक्ष ठेवल्याने तुमच्या मनात नकारात्मक विचारांचं वादळ निर्माण होऊ शकतं. तुम्ही स्वतःला जास्त त्रास करून घेता आणि तुमची शांतता हरवून बसता. या परिस्थितीतून बाहेर पडण्यासाठी आत्मनियंत्रण खूप महत्त्वाचं आहे. नकारात्मक विचारांचं वादळ आणि त्याचे परिणाम.
जेव्हा आपण एखाद्या व्यक्तीबद्दल विचार करणं थांबवत नाही तेव्हा आपलं मन सतत त्या व्यक्तीभोवती फिरत राहतं. तो कुठे आहे, ती काय करते, त्याने मला मेसेज का केला नाही, असे अनेक प्रश्न मनात येत राहतात. अशा वेळी स्वतःला शांत ठेवणे आणि या विचारांना थांबवणे खूप गरजेचे आहे. हे लक्षात घ्या की जेव्हा नात्यात दुरावा येतो तेव्हा एट्टी पर्सेंट वेळा आपल्या मनात नकारात्मक विचार येतात. त्यामुळे प्रत्येक वेळी तो काय करतोय, मला त्याला भेटायचंय, मला त्याच्यावर लक्ष ठेवायचंय अशा विचारांच्या मागे धावू नका. त्या व्यक्तीचा पाठलाग करणं किंवा तिच्यावर लक्ष ठेवणं सोडून द्या, कारण जर तुम्ही तसं केलं तर तुम्हाला नक्कीच काहीतरी नकारात्मक दिसेल. उदाहरणार्थ, समजा ती व्यक्ती रात्री बारा वाजता ऑनलाईन आहे पण तुमच्याशी बोलत नाहीये. अशा वेळी तुमच्या मनात लगेच विचारांचं वादळ सुरू होईल. ती अजून का ऑनलाईन आहे, ती कोणाशी बोलतीये, तिने माझ्याशी बोलणं का टाळलं, असे प्रश्न तुम्हाला अस्वस्थ करतील. काही सकारात्मक विचारही येतील, जसं कदाचित ती काहीतरी काम करत असेल, पण नव्याण्णव टक्के वेळा मन नकारात्मक गोष्टींकडेच धावतं. काहीतरी गडबड आहे, कदाचित तिला कोणीतरी मिळालाय, असे विचार येऊ लागतात. एकदा असे विचार मनात घर करू लागले की स्वतःला थांबवणं खूप अवघड होतं. त्यामुळे या परिस्थितीत तुमच्या भावनांवर नियंत्रण ठेवा, स्वतःला सकारात्मक मार्गावर घेऊन जा. तुम्ही त्यांच्यावर लक्ष ठेवून त्यांना आणखीन तुमच्यापासून दूर ढकलू नका. या वेळेचा उपयोग तुमच्या स्वतःच्या वाढीसाठी करा. शांत राहणं का महत्त्वाचं आहे? अशा परिस्थितीत जेव्हा तुम्ही त्या व्यक्तीला तू कुठे आहेस, कोणासोबत आहेस किंवा तू माझी फसवणूक का करतोयस असे प्रश्न विचाराल तेव्हा परिस्थिती आणखीन बिघडू शकते. म्हणून स्वतःला शांत ठेवणे आणि नकारात्मक विचारांवर नियंत्रण ठेवणे खूप महत्त्वाचे आहे. हे केल्यावर तुम्ही या परिस्थितीला योग्य प्रकारे हाताळू शकता. जर तुमचं बोलणं त्या व्यक्तीला त्रासदायक वाटू लागलं तर ती व्यक्ती तुमच्यापासून हळूहळू दूर होत जाईल. तुम्ही पाहता की ती व्यक्ती ऑनलाईन आहे आणि तुम्हाला सगळं कळतंय, पण तिच्याशी वाद घालून किंवा तक्रार करून नातं सुधारणार नाही. अनेकदा तुम्ही त्या व्यक्तीवर सतत लक्ष ठेवता, म्हणूनच तक्रार करण्याची वेळ येते. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, जर तुम्ही सतत लक्ष ठेवत राहिला तर तुम्हाला नक्कीच काहीतरी असं कारण सापडेल जे तुम्हाला दुखावेल किंवा त्रास देईल. ते कारण कितीही छोटं असलं तरी तुमच्या मनात ते मोठं होईल आणि तुम्हाला राग येईल. म्हणून या परिस्थितीत शांत राहणं आणि त्या व्यक्तीकडे लक्ष देणं थांबवणं फारच महत्त्वाचं आहे. यामुळे तुमच्या नकारात्मक विचारांवर नियंत्रण ठेवायला मदत होईल. तुम्ही भावनिकदृष्ट्या अधिक स्थिर व्हाल. जर तुम्हाला हे नातं जपायचं नसेल तर जबरदस्तीने ते टिकवण्याचा प्रयत्न करू नका. त्या व्यक्तीचा निर्णय बदलण्याचा प्रयत्न करू नका. यामुळे समोरच्या व्यक्तीला दुहेरी त्रास किंवा राग येऊ शकतो. लक्षात ठेवा, लोक सहसा अशा तिसऱ्या व्यक्तीकडे जातात, विशेषतः जेव्हा कोणी त्यांचा सतत पाठलाग करत असेल किंवा त्यांना त्रास देत असेल. इथे सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काही काळासाठी त्या व्यक्तीशी बोलणं किंवा तिच्याकडे लक्ष देणं पूर्णपणे थांबवणं. मूळ मुद्दा हा आहे की ती व्यक्ती काय आहे हे समजून घेणं. नातं जपण्यासाठी ही तीन पावलं उचला. जेव्हा एखाद्या व्यक्तीला तुमच्यामध्ये रस वाटत नाही आणि किंवा ती तुमच्यापासून भावनिकदृष्ट्या दूर झाली आहे तेव्हा अनेकदा आपण भावनिक होऊन त्या व्यक्तीवर जास्त लक्ष केंद्रित करतो, पण हेच आपल्या नात्यासाठी हानिकारक ठरू शकतं.
तुम्हाला हे समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे की अशा परिस्थितीत तुम्ही त्या व्यक्तीचा राग आणि त्रास कसा कमी करू शकता. त्यासाठी त्यांना भावनिकदृष्ट्या मोकळीक देणं आणि त्यांच्यावर लक्ष ठेवणं थांबवणं हे तुम्हाला त्रास देणाऱ्या गोष्टी थांबवण्यास मदत करेल. यामुळे तुमच्या नात्यात सुधारणा होण्याची शक्यता निर्माण होईल. पण हे नक्की कसं करायचं? तुम्ही स्वतःवर नियंत्रण ठेवणं आणि त्या व्यक्तीच्या निर्णयाचा आदर करणं अत्यंत आवश्यक आहे. त्यांना त्यांच्या भावनांचा विचार करण्यासाठी वेळ द्या. जर तुम्ही त्यांच्याशी जबरदस्तीने बोलण्याचा प्रयत्न केला नाही तर याचा मोठा फायदा होऊ शकतो, कारण अनेकदा समोरची व्यक्ती तुमच्यापासून दूर जाण्यामागे हेच कारण असतं की तुम्ही त्यांना जास्त वेळ आणि लक्ष दिलेलं असतं. यामुळे त्यांच्या मनात तुमच्याविषयी नाराजी किंवा राग निर्माण झालेला असतो. पण जर तुम्ही त्यांना त्रास देणं किंवा त्यांच्याशी वाद घालणं थांबवलं तर त्यांचा राग हळूहळू कमी होईल. यामुळे तुमच्याबद्दलचा त्यांचा राग थांबेल आणि कदाचित त्यांच्या मनात तुमच्याबद्दल पुन्हा रस निर्माण होईल. पण इथे एक गोष्ट लक्षात घ्या, जर तुम्ही हे नातं सुधारण्यासाठी खूप प्रयत्न करत असाल, जसं की वारंवार माफी मागणं किंवा स्वतःला त्यांच्यासमोर कमी लेखणं, तर यामुळे तुमच्याबद्दलचा त्यांचा आदर आणि तुमचं महत्त्व कमी होतं. जास्त प्रयत्न केल्याने तुमच्यातील आणि त्यांच्यातील दरी आणखीन वाढू शकते. म्हणूनच अशा जास्त प्रयत्नांना लगेच थांबवा. पण मग मनात प्रश्न येतो, जर मी जास्त प्रयत्न केले नाही तर ती व्यक्ती मला विसरून जाईल का? नाही. या परिस्थितीत तुम्हाला तुमचा आत्मसन्मान जपणं गरजेचं आहे. तुमच्या बोलण्यातून, वागण्यातून आणि कृतीतून तुमचा आत्मसन्मान दिसला पाहिजे. जर तुम्ही स्वतःचा आदर कराल तर समोरची व्यक्ती तुमचा आदर करेल. जास्त प्रयत्न थांबवल्याने आणि स्वतःला कमी न लेखल्याने तुमच्यामध्ये एक सकारात्मक बदल दिसेल. हा बदल समोरच्या व्यक्तीला आकर्षित करू शकतो आणि नातं पुन्हा रुळावर आणण्यासाठी एक नवीन संधी देऊ शकतो. स्वतःला अधिक आकर्षक बनवा. जर तुम्ही तुमचं आयुष्य चांगल्या प्रकारे सांभाळू शकता हे त्यांना दाखवलं तर याचा त्यांच्यावर मोठा सकारात्मक परिणाम होतो. कदाचित तुम्हाला वाटेल की ही गोष्ट लहान आहे, पण समोरच्या व्यक्तीच्या वृत्तीत यामुळे मोठा फरक पडतो. हे छोटे बदल त्यांच्या मनातील तुमच्याबद्दलची भावना बदलायला खूप महत्त्वाचे ठरतात. पण हे सर्व तुम्हाला खूप संयमाने आणि योग्य पद्धतीने करावं लागेल. तुमच्या भावना उघडपणे दाखवणं थांबवा. उदाहरणार्थ, स्टेटसवर सतत दुःखी गाणी किंवा मेसेज टाकणं, तुमचं प्रेम दाखवण्याचा प्रयत्न करणं किंवा सतत त्यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करणं हे टाळा. जेव्हा तुम्ही हे सगळं थांबवाल तेव्हा हळूहळू त्या व्यक्तीला तुमची गरज वाटू लागेल. पण इथे एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या, जर तुम्ही खूप उदास किंवा दुःखी असल्याचं दाखवलं तर याचा उलट परिणाम होऊ शकतो. जेव्हा तुम्ही दुःखी असता तेव्हा तुमच्यातून नकारात्मक ऊर्जा बाहेर पडते आणि लोक तुमच्यापासून दूर जाऊ लागतात. तुमचं दुःख, तुमची नकारात्मकता आणि तुमचं अस्वस्थ वर्तन लोकांना तुमच्यापासून आणखीन लांब नेतं. तुमच्या पार्टनरसाठीही हेच लागू होतं. जर तुम्ही त्यांना दाखवलं की त्यांच्याशिवाय तुम्ही खूप दुःखी आहात तर त्यांना तुमच्यापासून आणखीन दूर राहावंसं वाटेल. पण जर तुम्ही स्वतःला आनंदी, स्थिर आणि आत्मविश्वासी दाखवलं तर समोरच्या व्यक्तीला कळेल की तुम्ही त्यांच्याशिवाय आनंदी राहू शकता. यामुळे त्यांना तुमच्याबद्दल पुन्हा विचार करायला प्रेरणा मिळू शकते. जर तुम्ही सतत तुमच्या दुःखावर लक्ष केंद्रित करत राहिलात आणि त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न केलात तर तुमच्या जखमा आणखीन खोल होतील, त्या जास्त दुखवतील आणि तुम्हाला आणखीन वाईट वाटेल. अशा वेळी त्यांना काहीही सांगायचं नाही. फक्त तुमच्या स्वतःच्या गोष्टीवर, तुमच्या छंदांवर आणि तुमच्या स्वतःच्या प्रगतीवर लक्ष केंद्रित करा. असा विचार करा, मी स्वतःला कसं सुधारू शकतो. हे लगेच दोन दिवसात होणार नाही. प्रत्येक नात्याची परिस्थिती वेगळी असते, त्यामुळे वेळ लागू शकतो. पण लक्षात ठेवा की हाच योग्य मार्ग आहे आणि या मार्गावर तुम्ही चालत राहा. धन्यवाद. जर तुम्हाला हा विचार आवडला असेल तर नक्की लाईक करा. श्री स्वामी समर्थ.